रयत शिक्षण संस्थेचे हुतात्मा बाबू गेनू विद्यालय व श्री वि ग कापुसकर कनिष्ठ महाविद्यालय, महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती सोहळा बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता विद्यालयात संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुदामराव बबनराव पडवळ, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. प्रमुख पाहुणे श्री दत्तात्रय रंगनाथ गायकवाड, सहाय्यक विभागीय अधिकारी, रयत शिक्षण संस्था, पश्चिम विभाग, पुणे. प्रमुख वक्ते डॉक्टर श्री ज्ञानेश्वर बबन थोरात, हरिभक्त परायण संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक. आपले नम्र चेअरमन व सदस्य, स्थानिक स्कूल कमिटी, शालेय व्यवस्थापन समिती, शालेय सल्लागार समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ व माजी विद्यार्थी महाळुंगे पडवळ. प्राचार्य श्री साहेबराव काळे, पर्यवेक्षक श्री अविनाश वाडेकर, शिक्षक, शिक्षकेतर सेवक वृंद व विद्यार्थी वृंद.
यांच्या मनामनामध्ये चेतवणारा, त्यांच्या मनामनामध्ये स्वाभिमान फुलवणारा. अरे देव दगडात नसतो तर तो माणसात असतो हे हेरून त्यांच्यामध्ये माणुसकी फुलवणारा लोकमहर्षी, शिक्षण महर्षी, अर्थातच कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्र हा त्या धोंड्यांचा, अंचन कंचन करवंतींचा एक काटेरी देश. अरे भले रकांच्या खान या मातीत नसतील, पण पृथ्वी ही मोलाची लाख नवरत्ने याच मातीत जन्माला आली आणि त्यांपैकीच एक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. 22 सप्टेंबर 1887 रोजी कुंभोज या गावी गंगा मातेच्या पोटी या महामानवाचा जन्म झाला. आणि असं म्हणतातच ना, एखाद्याच्या आयुष्यामध्ये असा एक क्षण येतो की तेथून त्याचे संपूर्ण आयुष्यच पालटून जाते. असाच एक क्षण कर्मवीर अण्णांच्याही आयुष्यात आला होता. बायगोंडा पाटलांच्या घरी, म्हणजेच कर्मवीर अण्णांच्या घरी पाहुणे मंडळी आले होते. पाहुणे मंडळींच्या स्वागतासाठी गोड गोड स्वयंपाक बनवण्यात आला. पाहुणे मंडळी जेवायला बसली. पाहुणे मंडळींनी सहज जेवता जेवता बायगोंडा पाटलांना प्रश्न केला, काय हो बायगोंडा पाटील, तुमचे चिरंजीव भाऊराव काय करतात? त्यावेळेस बायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही, पण एक महत्वाचं काम करतो. कोणतं बरं ते? पाहुण्यांनी उत्सुकतेने विचारलं. त्यावेळेस बायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही, फक्त दोन वेळेस गिळतो आणि गावभर हिंडतो. ज्यावेळेस बायगोंडा पाटलांच्या विषयी हे शब्द निघाले त्यावेळेस लक्ष्मीबाई म्हणजेच कर्मवीर अण्णांच्या पत्नी पाहुण्यांना वाढण्याचं काम करत होत्या. सासऱ्याच्या अशा तिरकस बोलण्यामुळे वहिनीचं हृदय दुखावलं, डोळे पाण्यानं डबडबलं, पण पाहुण्यांपुढे नीट आश्रय जाईना.
वहिनी वाढत होत्या, वाटता वाटता अण्णांजवळ गेल्या आणि त्यांच्या डोळ्यातील दोन अश्रूंचे थेंब अण्णांच्या ताटात पडले. पत्नीसमोर झालेला अपमान अण्णांनाही सहन झाला नाही. ते ताडकन ताटानं उठले आणि त्यांनी तडक सातारा गाठला आणि तेथूनच त्यांच्या शिक्षण कार्याचा श्री गणेश झाला. आणि असं म्हणतातच ना, स्त्री शक्तीचे अश्रू अनुशक्तीपेक्षाही शक्तिशाली असतात. म्हणजे पतिनिष्ठ सीतेच्या अश्रूंनी रामायण घडलं. अरे पतिनिष्ठ सीतेच्या अश्रूंनी रामायण घडलं, साधू द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडलं, साधू द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडलं. अरे जसं इतिहासात घडलं आहे ना, अगदी त्याचप्रमाणे रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या अश्रूंनी भारतातील नामवंत अशी रयत शिक्षण संस्था घडली. रयतेचं रामायण लिहिलं गेलं आणि रयत शिक्षण संस्था उदयाला आली ती वहिनीमुळेच. लोकशाहीचं मूळ गाभा हे लोक शिक्षण आहे आणि असं हे लोक शिक्षण समाजाला विकासाकडे नेण्यास प्रवृत्त करतं, ते अण्णांना ज्ञात होतं. त्यामुळे कर्मवीर अण्णांनी अनवाणी पायानं वणवण करून अवघा महाराष्ट्र त्यांनी पालथा घातला आणि शिक्षणाची गंगा बहुजनांच्या झोपडी झोपडी आणि झोपडीतील प्रत्येक खोपडी खोपडीपर्यंत पोहोचवण्याचं काम कर्मवीर अण्णांनी केलं. पण आता या कर्मवीर अण्णांच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं चित्र काय दिसतंय? शिक्षणाचा संबंध पदव्यांशी, पदव्यांचा संबंध नोकरीशी, नोकरीचा संबंध चाकरीशी, या चाकरीचा संबंध छोकरीशी, छोकरीचा संबंध भाकरीशी आणि पुन्हा या भाकरीचा संबंध शिक्षणाशी जोडत आजची आपली शिक्षण व्यवस्था कुठेतरी सातत्यानं भरकटताना दिसते, एकाच वर्तुळात भरकटताना दिसते. अशा या भरकटलेल्या शिक्षण व्यवस्थेला कर्मवीर अण्णांचे विचार एखाद्या शिक्षण स्तंभासारखे वाटू लागतात. आणि म्हणून तर म्हणा असं वाटतं, आदर्श तू लोकनायका धर्म संस्कृतीचा, अग्रदूत तू समाज पुरुषा ज्ञानक्रांतीचा, झोपडीत तू हसत लाविला विद्येचा दीप, बहुजन असला बहुमनी, जळता शतकांचे बाप, जळता शतकांचे बाप.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.